नमस्कार मित्रांनो, मुंबई गोवा महामार्ग हा महाराष्ट्रातील कोकणाचा सगळ्यात महत्त्वाचा महामार्ग आहे. पण 2010पासून चालू झालेल्या या महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम अजूनही 14 वर्षे उलटून पण पूर्ण झालेलं नाही. ह्या मागची नेमकी कारणं काय आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुंबई गोवा महामार्ग हा मुंबई ते गोवा, त्यापुढे कर्नाटक, केरळ, कन्याकुमारीपर्यंत जातो. मुंबईच्या पनवेलपासून सुमारे 475 किलोमीटरचा पट्टा आपल्या महाराष्ट्रातून जातो. 2010मध्ये मुंबई गोवा महामार्ग हा 2 लेनवरून 4 लेन करण्यासाठीची परमिशन मिळाली. त्यानंतर 2014पर्यंत ह्या महामार्गासाठीचं लागणारं भूसंपादन पूर्ण झालं. मार्च 2020पर्यंत हा मार्ग पूर्ण होईल आणि महामार्ग सुरळीत चालू होईल असं सांगण्यात आलं. पण आता 2024पर्यंत अजून पण काम सध्या चालू आहे. एवढी वर्षे उलटून पण नक्की कोणत्या कारणामुळे हा महामार्ग पूर्ण झालेला नाही ते आता आपण पुढे बघू. मुंबई गोवा हायवे हा कायमचा गर्दीने भरलेला हायवे आहे. ह्या हायवेचं 11 टप्प्यात काम पूर्ण होणार होतं. त्यातल्या पनवेल ते इंदापूर ह्या टप्प्याचं काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणकडून चालू झालेलं होतं, तर उर्वरित टप्प्याचं काम महाराष्ट्र बांधकाम विभागकडून करण्यात येणार होतं आणि ते काम वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आलेलं होतं. ह्या हायवेसाठी 850 हेक्टर जमिनीची आवश्यकता होती. त्यातील 25 हेक्टर जमीन संपादित न झाल्यामुळे तिथलं काम शिल्लक आहे, त्यामुळे रस्ते पूर्ण झालेले नाहीत. काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरने काम पूर्ण न केल्याने जुन्या डांबरी रस्त्यावरती खड्डे पाहायला मिळतात. माहितीनुसार काही कॉन्ट्रॅक्टर्सकडून त्यांचं कॉन्ट्रॅक्ट काढून घेण्यात आलेलं आहे, तर काही कॉन्ट्रॅक्टरना आर्थिक बळ कमी असल्याने त्यांनी काम थांबवलेलं आहे. या हायवेचं काम विविध कॉन्ट्रॅक्टरकडून करण्यात येत आहे, तर कुठे कुठे कामाची जी गती पाहिजे त्या गतीने काम केलं जात नाही. त्याचं उदाहरण म्हणजे चिपळूणचा जो आपला फ्लायओव्हर ब्रिज आहे तो अजूनही पूर्ण होण्याच्या प्रतीक्षेत आहे.
मुंबईच्या पनवेलपासून इंदापूरपर्यंतचा रस्ता अजूनही धुळीच्या साम्राज्यात अडकलेला आहे. हा जो 84 किलोमीटरचा टप्पा आहे तो लवकरच पूर्ण होईल असं सांगितलं जात होतं, पण कामाची गती खूपच स्लो असल्याने प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. जो 84 किलोमीटरचा टप्पा आहे तो ॲटलिस्ट 1.5 तासामध्ये कव्हर होण्यासाठी जो आता टाईम लागत आहे तो खूपच जास्त आहे. माहितीनुसार असं पण म्हटलं जातं की हायवेसाठी निधीची कमतरता समस्या निर्माण करत आहे. त्यासाठी हायकोर्टात अपील पण करण्यात आलेलं असून त्याची अजूनही पूर्तता झालेली नाही. तर ही होती काही महत्त्वाची कारणे ज्यामुळे मुंबई गोवा महामार्ग अजूनही पूर्ण होण्याच्या प्रतीक्षेत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.